रश्मिताई देव यांचं आगमन झालं आहे. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. रश्मिताई देव आजच्या नाटकाच्या सादरकर्त्या आहेत. नमस्कार. स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठान आयोजित स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृती व्याख्यानमालेचे आजचे द्वितीय पुष्प. मी सौ पूर्वा आगाशे आपणा सर्व श्रोतावर्गांचे सहर्ष स्वागत करते. आजचे मान्यवर स्वानंदचे अध्यक्ष श्री सुधीरजी काळकर, श्री सचिनजी नागपुरे सर आणि रश्मिताई देव यांचं आगमन झालेलं आहे. 5च मिनिटात आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री सुधीरजी काळकर सरांना मी विनंती करते की त्यांनी सचिनजी नागपुरे आणि रश्मिताई देव यांना व्यासपीठावर घेऊन यावे. सुधीरजी काळकर सर, सचिनजी नागपुरे सर यांना आणि रश्मिताई देव यांना व्यासपीठावर घेऊन यावे. स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठानचे धायरीमध्ये ज्या 8 वस्त्यांमध्ये काम चालते त्यातील आंबेडकर नगर वस्तीतील समृद्ध वर्गाच्या विद्यार्थ्यांना स्वानंदची प्रार्थना सादर करण्याची मी विनंती करते. यासाठी श्री सतीशजी कानडे यांनी विद्यार्थ्यांकडनं ही प्रार्थना बसवून घेतली आहे. सर्वांनी जागेवर बसून घ्या. मी विद्यार्थ्यांना व्यासपीठाजवळ येण्याची विनंती करते. आलेल्या सर्व उपस्थितांचे स्वागत. आंबेडकर नगर वस्तीतील समृद्धी वर्गाचे विद्यार्थी आहेत हे. श्री सतीशजी कानडे यांनी या विद्यार्थ्यांकडनं प्रार्थना बसवून घेतली आहे.
मागणे इतुकेच देवा राई अमुच्या अंतरी, गवसुदे स्वानंद सात्विक मानसी देहांतरी. सार्थ करी जे जीवनासी ज्ञान ते आम्हास दे, झळकते कर्तृत्व आम्हा वाहन्या देशास दे. पांग फेडू मायभूचे आसराओ नितौरी, गवसुदे स्वानंद सात्विक मानसी देहांतरी. दूर राहो भेद बुद्धी दे मतीची शुद्धता. ऋण स्मरावे सृष्टीचेही देही ऐसी कृतज्ञता. धर्म आहे हा खरोखर हीच माणुसकी खरी. गवसुदे स्वानंद सात्विक मानसी देहांतरी. मागणे इतुकेच देवा राई अमुच्या अंतरी. गवसुदे स्वानंद सात्विक मानसी देहांतरी. मानसी देहांतरी. मानसी देहांतरी. धन्यवाद.
वा, खूप छान. मी व्यासपीठ, थांबा मुलांना, थांबा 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 थांबा. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या रश्मिताई देव आणि सचिनजी नागपुरे यांना मी विद्यार्थ्यांना काहीतरी भेटवस्तू देऊन कौतुक करण्याचं आवाहन करते, विनंती करते त्यांना. आंबेडकर नगर वस्तीतील समृद्धी वर्गाचे विद्यार्थी आहेत हे. मी श्री सुरेशजी महल्ले यांना विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे. तत्पूर्वी त्यांचा थोडक्यात परिचय देते. सुरेशजी महल्ले सर स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठानचे विश्वस्त आहेत. सरांचे शिक्षण BComपर्यंत झालेले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातून ते सेवानिवृत्त आहेत. सध्या स्वतःचा फॅब्रिकेशनचा व्यवसाय आहे. विविध सामाजिक अभियानात त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. विविध विषयांच्या जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सिंहगड भाग समरसता गतिविधीचे सहसंयोजक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे आणि दत्तवाडी परिसरात सरांचे वास्तव्य आहे.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे स्वानंदचं काम गेल्या अनेक वर्ष चालू आहे. त्यामुळे आपण काही जे अलीकडे काही गोष्टी चालू केल्यात त्यात प्रामुख्याने स्मार्ट अभ्यासिका आणि सेंट्रल अभ्यासिका असं आज मी सांगणार आहे. तत्पूर्वी आपण यावर्षी जे स्वानंदच्या या 58 वस्त्यांमध्ये वेगवेगळे उपक्रम चालू आहेत त्यामध्ये 99पेक्षा जास्त आपले 58 वस्त्यांमध्ये उपक्रम चालू आहे. त्यामध्ये साधारण आपण लहान मुलांसाठी समृद्धी वर्ग, किशोर दर्पण वर्ग, स्मार्ट अभ्यासिका, नैपुण्य वर्ग आणि एक 8-10 वस्त्यांमध्ये आपण आरोग्य शिबिर अशासारखे उपक्रम राबवत असतो. आणि या ह्याच्यात जो आपण आता आपल्याला जो एक यावर्षी पंच परिवर्तनाचा जो आयाम आहे तोही मोठ्या प्रमाणात यावर्षी आपण सुरुवात केलेली आहे. त्यामुळे यावर्षी मुलांनी आपल्या आत्ता नुकतेच जो गणपती उत्सव झाला त्या ठिकाणी या जवळपास 47 वस्त्यांमध्ये आपले जे वेगवेगळे आयाम आहे पंचपरिवर्तनाचे त्याच्यात अतिशय सुंदर काही थोड्या दिवसात मुलांनी पथनाट्य बसवले आणि सामाजिक समरसता विषय असेल त्यामध्ये, त्याच्यानंतर पर्यावरण विषय असेल, स्वबोध विषय असेल, कुटुंब प्रबोधन असेल, ह्या विषयावर या मुलांनी थोड्या वेळात आत्ता जो आपण एक पाहिलं ह्या मुलांनी प्रार्थना म्हटली, असंच गणपती जो आत्ता उत्सव झाला तिथे वेगवेगळ्या ठिकाणी मुलांनी जाऊन अतिशय चांगलं त्यांनी स्वतः एक पथनाट्य बसवलं आणि सुंदर लोकांना आवडलं. सुरुवातीच्या दिवशी जरा मुलं अगदी वस्तीमधले आहेत त्याच्यामुळे त्यांना थोडं अवघडल्यासारखं होतं, पण नंतर मुलांनी अतिशय की अगदी व्यावसायिक पद्धतीने जसं करतात तशा पद्धतीने या सगळ्या छोट्या आपल्या मुलांनी हे सगळे पथनाट्य सादर केले. आणि आता काही मंडळ आपल्याला असं सुचवतात की तुम्ही वेगवेगळे विषय घ्या, जे सामाजिक विषय जसं ॲडिक्शन आहे त्या विषयावर तुम्ही करा, मोबाईलचं ॲडिक्शन आहे, बाकीचे काही विषय आहेत, गुन्हेगारी अशावरही तुम्ही आपण करा. आपण प्रामुख्याने जो सामाजिक समरसता विषय ज्या अंतर्गत आपण जे हे सगळं आपल्या वस्त्यांमध्ये काम चालतो त्याच्यामध्ये आंबेडकर जयंती साजरी करतो, सामाजिक रक्षाबंधन केलं, कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन भेटी देणं आणि दिवाळी फराळ वाटप असं आपण करतो. पर्यावरणामध्ये पर्यावरणपूरक उत्सव कसे आपल्याला साजरे करता येईल, टाकाऊतून टिकाऊ वस्तू कशा बनवता येतील, अगदी गणपती उत्सवात आपल्या या सगळ्या सेवा वस्त्यांमध्ये जिथे आपलं काम चालतं त्या ठिकाणी मुलांनी माझ्या घरात एकही प्लॅस्टिकची वस्तू येणार नाही याच्यासाठी आपण प्रयत्न केला की आम्ही कुठल्याही पद्धतीचं थर्माकोल किंवा कुठली गोष्ट न वापरता पर्यावरणपूरक आपल्याला गणेश उत्सव कसा करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला आहे. कुटुंब प्रबोधन अंतर्गत आपण पालकसभा घेतो, त्यांच्या मातृपूजन घेतो, आजी आजोबांना पूजन करणं किंवा एक सामूहिक भोजन कसं करता येईल घरात आता जे आपलं एक चाललं त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. नागरिक कर्तव्य काय, साधारण आम्ही किमान सिग्नल तर पाळू शकतो ना, आम्हाला शक्यतो हेल्मेट तर वापरता येईल ना, आम्ही कुठे गेलो की एका ओळीमध्ये राहू ना, अशासारखे आपण या मुलांना सगळं ते मुलं स्वतःही प्रयत्न करत असतात आणि समाजाला पण एक सांगत स्वबोध, मी भारतीय आहे आणि भारतीय उत्सव असतील आपले, याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. प्रामुख्याने आज मी एका फक्त विषयाचा आपण सांगणार आहे आणि मग थांबणार आहे. आपण जे ह्या मुलांसाठी की छोटे छोटे घरं असतात आणि त्या छोट्या घरात आपल्या त्यांना मुलांना अभ्यास करायला जरा अवघड जातं आणि घरीसुद्धा आईवडील त्यामाने हातावरचं पोट असतं, रोज जायचं, कमवायचं, घरी यायचं आणि त्या मानाने शिक्षणाचा अभाव असतो आईवडील. त्याच्यामुळे या मुलांचं अभ्यासाचं काय करायचं, तर आपण स्मार्ट अभ्यासिका त्या वस्ती तेथे जाऊन, जसं कसं म्हणतात की सरकार आपल्या दारी, तसं स्वानंद तुमच्या दारी, आणि त्या ठिकाणी आपण अतिशय छान प्रकाराने एक खोल्या घेतल्या, काही रूम घेतल्या आणि तिथे छान पद्धतीने त्या रंगवल्या, जेणेकरून मुलांना अभ्यासाची गोडी लागेल. मला एक परवाच एक पालक भेटले होते आणि त्यांनी सांगितलं की माझी मुलगी, पानमळ्यातले पालक आहेत, की माझी मुलगी अहो अभ्यास करत नव्हती. मला त्यांनी सांगितलं की मी अभ्यास, बाबा मला काही सांगू नका अभ्यास बिभ्यास बरं का, नववीतली मुलगी आहे, तिला आम्ही क्लास पण लावला होता बाहेर, पण जेव्हापासून ती स्वानंदच्या अभ्यासिक्यात जायला लागली तेव्हा माझ्या मुलीचं एकदम बदललं, तिला अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने करायला आवडायला लागलं. याचा अर्थ की आपण तिथे जे काही युनिट तयार केलं, तिथे जे एक वातावरण तयार केलं, त्यांना एक टेबल बसायला सगळा तो एक कोपरा, वाचायचा कोपरा वेगळा, ठेवायचा कोपरा, अशा सगळ्या पद्धतीने आपण अतिशय चांगल्या पद्धतीने ते अभ्यास करतील अशासाठी तिथे एक वातावरण अभ्यास करण्यासाठी अभ्यासपूरक वातावरण तयार केलं आणि ह्या मुलांना अभ्यासाची गोडी लागली असं जरा आपल्या लक्षात येतं. त्या मुलांना आपण अभ्यासाची गोडी, त्याचं एक मायक्रो लेवलला जाऊन आपण विषय पण करतो की मुलांचं लेवल 1 लेवल, 2 लेवल, 3 लेवल, वर्ग न करता पाचवीच्या मुलांना आपल्याला माहिती आहे तिसरीचा अभ्यास येईल याची काही शाश्वती नसते, त्याच्यामुळे आपण लेवल केल्या, 1 लेवल, 2 आणि 3. तो जो मुलगा म्हणजे एक लेवलचा जो असेल तर त्याचा तो त्याच्याप्रमाणे तो दुसरीतला तो त्या लेवलचा अभ्यास करणार, तिथे तसा आपला अभ्यास करून घेणार. मग तो जो पहिल्या लेवलमधला दुसऱ्या लेवलमध्ये जाणार, मग तो तिसऱ्या लेवल जाणार. अशा पद्धतीने आपण जे एक तिथे अभ्यास करतो. साधारण हे आपला 25 ठिकाणी वस्त्यांमध्ये अभ्यास तो चालतो आहे. स्मार्ट अभ्यासिका जो आहे, 25 शिक्षिका आहेत आणि 750 मुलं आत्ता या वर्षात आपल्या त्या पटावर आहेत. तिथे त्या शिक्षिका साधारण 12वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत असतात. शिक्षिकांना फार काही ते नसतं. तिथे आपण ॲनिमेशनसारखं थोडंसं एक युनिट केलं आणि त्या युनिटमध्ये पहिली, दुसरी, चौथी हा अभ्यासक्रम त्या शिक्षिका लावून देतात. शिक्षिकांचा पण हळूहळू तो अभ्यासक्रम पाठांतर होतो आणि मग मुलांना तो सराव आणि शिक्षिकांना त्याप्रमाणे मुलांचं शालेयमधला जो अकॅडमिक त्यांचा जो अभ्यासक्रम असतो त्याच्यात पण असं लक्षात येतं की मुलं, वस्तीतले मुलं अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करतात आणि शाळेमध्ये पण त्यांची प्रगती हळूहळू प्रगती पण होत आहेत आणि काही मुलं चांगल्या पद्धतीने आपला याच्यात येतात.
या अभ्यासाची हे सगळी तयारी करून घेणं, त्यांना आपण एक स्मार्ट अभ्यासिका म्हणून, ज्याला सेंट्रल अभ्यासिका असं आपण म्हणतोय. अलीकडे आपण याच मागच्या वर्षात आपलं जे बाजी पासलकर सभागृह आहे त्या ठिकाणी आपण एक स्मार्ट अभ्यासिका, तिथे डिजिटल बोर्ड आहे आणि 8वी 9वी 10वी अशा मुलं आहेत. तिथे 40 मुलं आता येतात, तर रोज संध्याकाळी तिथे येतात. तिथं काही सेवा भावाने काही शिक्षक येतात आणि ज्यांचं त्याच्यात नैपुण्य आहे अशा मुलांना तिथं ते शिकवतात. तिथे 40 विद्यार्थी आहेत आता 8वी 9वी 10वी. ह्याप्रमाणे आपलं जे स्मार्ट अभ्यासिका आहे त्याचाही आपला एक आपण प्रयत्न करतो. आणि या अभ्यासाला जरा मुलांना चांगलं कसं होईल, कारण मुलं जे आहेत साधारण त्यांचा जो एक ड्रॉपआउट आपण म्हणतो, मुलं 10वीपर्यंत जातात किंवा मग मला जमत नाही म्हणून त्यांची आवड अभ्यासातली कमी होते आणि मुलं नंतर पुढचं शिक्षण घेत नाही. आपलं म्हणणं असं की मुलांचं बेसिक आपण पक्कं करूया. बेसिक जर त्यांचं पक्कं झालं तर पुढच्या दृष्टीने त्यांचं चांगलं होईल आणि पुढे ते एक चांगलं त्यांचं करिअर घडेल. आणि सेवावस्थेमधले आपले जे सेवित मुलं आहेत तेही कसे पुढे येतील याच्यासाठी आपण या अभ्यासिकेमधनं आपण प्रयत्न करत असतो. धन्यवाद.
श्री सुधीरजी काळकर यांचा अल्पपरिचय मी तुम्हाला करून देते. सर स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. सरांचे शिक्षण BE MBA पर्यंत झालेले आहे. ACG pharma या कंपनीत जनरल मॅनेजर या पदावर अनेक वर्षे कार्यरत होते ते. सध्या सरांचा AFY technologies या नावाने स्वतःचा व्यवसाय आहे. सध्या ते शिक्षण प्रसारक मंडळीच्या नियामक मंडळाचे सदस्य आहेत आणि नांदेड सिटी येथे सरांचे वास्तव्य आहे. तसेच व्यासपीठावर उपस्थित श्री सचिनजी मधुकर नागपुरे सरांचं शिक्षण मेकॅनिकल इंजिनियरपर्यंत झालेले आहे. सरांचा स्वतःचा ऑटोमेशन क्षेत्रात ड्रॅन इंडिया या नावाने व्यवसाय आहे. विविध सामाजिक कामात सरांचा सक्रिय सहभाग आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सिंहगड भागाचे ते माननीय सहसंघचालक आहेत. धायरी येथे त्यांचे सध्या वास्तव्य आहे. आजच्या नाटकाच्या सादरकर्त्या रश्मिताई देव यांचा मी आता थोडक्यात परिचय देते आपल्याला. आजच्या स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठानच्या द्वितीय पुष्पामधील देवी हे एकल नाट्याच्या सादरकर्त्या रश्मिताई देव यांनी फिलॉसॉफी, एंडॉलॉजी आणि नाट्यशास्त्रात MA केलं आहे. नाट्यशास्त्रात त्या गोल्ड मेडलिस्ट आहे. त्याचबरोबर त्या योगा इन्स्ट्रक्टर आहेत, सर्टिफाईड योगा इन्स्ट्रक्टर आहेत. Voice culture and modulation, theatre games and improvisation, non fiction content, heritage film and डॉक्युमेंटरीजमध्ये त्यांचे प्रभुत्व आहे. रश्मिताईंनी त्यांचे गुरु श्री योगेशजी सोमण यांच्याकडून गुरुकुल पद्धतीने नाटकाच्या मूलतत्वांचे आणि बारकाव्यांचे प्रशिक्षण घेतले आहे. 2020पासून MES college of performing आर्ट्समध्ये नाट्य विभाग प्रमुख आणि समन्वयक म्हणून त्या कार्यरत आहे.
गेली 20 वर्ष मराठी प्रायोगिक आणि व्यावसायिक रंगभूमी तसेच मीडिया क्षेत्रात अभिनेत्री, दिग्दर्शिका, डॉक्युमेंटरी मेकर, प्रशिक्षक म्हणून त्या कार्यरत आहे. आत्तापर्यंत त्यांनी घाशीराम कोतवाल, सुपारी.com, आई रिटायर होते, नकळत दिसले सारे, शामपट, माहेर आणि आत्ता करत असलेल्या देवी अशा अनेक व्यावसायिक आणि प्रायोगिक नाटकात काम केले आहे. आजपर्यंत 35 डॉक्युमेंटरीचे ते सहाय्यक दिग्दर्शक आणि संकलक म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे आणि 50 डॉक्युमेंटरीजचे संहिता लेखन आणि दिग्दर्शन त्यांनी केले आहे. आपल्या देशातील कला, इतिहास, संस्कृती हे वैभव लोकांपर्यंत पोहोचवणे याच आवडीतून त्यांनी गाभारा या निर्मिती संस्थेची स्थापना केली आहे. संस्कार भारती पश्चिम महाराष्ट्र प्रांत मंचीय कला संयोजक आहेत त्या आणि स्नेह पुणेच्या त्या अजीव सदस्य आहेत. तसेच थीम्स अनलिमिटेडच्या त्या संस्थापक सदस्य आहे. मी सुरेशजी महल्ले यांना विनंती करते की त्यांनी प्रथम श्री सचिनजी नागपुरे यांचं स्वागत करावं. सुरेशजी महल्ले. श्री सुधीरजी काळकर सर यांना विनंती करते की त्यांनी रश्मिताई देव यांचे स्वागत करावे. मी श्री संकेतजी देशमुख यांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे. तत्पूर्वी मी त्यांचा थोडक्यात परिचय देते. स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठान संस्थेचे कार्यकारी मंडळ सदस्य आहेत ते, तसेच गंमत शिबिराचे ते प्रमुख आहेत. त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे आणि धायरी नगरात ते वास्तव्यास आहे. श्री संकेतजी देशमुख सर.
नमस्कार. स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठान स्वातंत्र्यवीर सावरकर स्मृती व्याख्यानमालेच्या द्वितीय पुष्पामध्ये उपस्थित असलेले सर्व श्रोता, नाट्यरसिक आणि स्वानंदचे सर्व हितचिंतक, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आता आभार प्रदर्शनासाठी मला बोलवलेलं आहे. खरं तर आभार प्रदर्शन न म्हणता मी आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. दिनांक 13 सप्टेंबर आणि 14 सप्टेंबर या दोन दिवशी प्रथम पुष्प आपल्याला मार्गदर्शन करणारे वक्ते श्री कर्नल रवींद्रजी गोखले यांच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला अनेक विषयांची माहिती या व्याख्यानमालेच्या निमित्तानं मिळाली आणि त्यांनी आपला वेळात वेळ काढून या व्याख्यानमालेसाठी उपलब्ध झाले, त्याबद्दल श्री कर्नल रवींद्रजी गोखले यांचे हार्दिक आभार. त्याचबरोबर कालच्या प्रथम पुष्पाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे श्री सुधीरजी थोरात यांनी देखील आपला वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार. आज दिनांक 14 सप्टेंबर द्वितीय पुष्प या पुष्पाचे आज एकल नाट्य सादरीकरण होणार आहे. या सादरीकरणाच्या सादरकर्त्या रश्मिताई देव आणि त्यांचा संपूर्ण संच यांचे सादरीकरण आपण सर्वजण अनुभवणार आहोत. त्यासाठी सर्व संचाचे हार्दिक आभार. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सिंहगड भागाचे माननीय सहसंघचालक श्री सचिनजी नागपुरे यांचे देखील हार्दिक आभार. 2 दिवसीय व्याख्यानमाला या व्याख्यानमालेसाठी आपण सर्वजण श्रोता उपस्थित राहिलात, आपल्या व्यस्त वेळापत्रकातनं आपण वेळ राखून ठेवला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. त्याचबरोबर उत्तम कार्यक्रम होण्यासाठीचं जे ठिकाण आपल्याला आवश्यक असतं, एका फोनवरती हे ठिकाण मुक्ताई गार्डनचा हा मागील हॉल आपल्याला उपलब्ध करून देणारे, आपल्या स्वानंदावरती कायम प्रेम करत राहणारे यशवंत बापू लायगुडे आणि मुक्ताई गार्डनची संपूर्ण टीम त्यांचे हार्दिक आभार. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे प्रचार प्रसिद्धी. या प्रचार प्रसिद्धीसाठी आपल्या नगरामधील रहिवासी सर्व सोसायट्यांचे सर्व अध्यक्ष, सचिव यांनी आपले व्याख्यानमालेच्या संदर्भातले प्रचार साहित्य आपापल्या सोसायट्यांमध्ये लावण्याची त्यांनी आपल्याला सर्वांना संधी दिली आणि आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्यासाठी मदत केली, त्या सर्वांचे हार्दिक आभार. त्याचबरोबर काल आणि आज या व्याख्यानमालेला उपस्थित असणारे मान्यवर, त्यांचाही उल्लेख करणं मी माझं कर्तव्य समजतो. या व्याख्यानमालेला आवर्जून उपस्थित असणारे खडकवासला मतदारसंघाचे आमदार माननीय श्री भीमराव अण्णा तापकीर हे या सभागृहामध्ये आपल्यासोबत काल उपस्थित होते. त्याचबरोबर राजाभाऊजी लायगुडे माननीय नगरसेवक, श्री यशवंतबापू लायगुडे खडकवासला मतदारसंघ अध्यक्ष, श्री हरिदासजी चरवड माननीय नगरसेवक, श्री सारंगजी नवले अध्यक्ष युवा मोर्चा खडकवासला मतदारसंघ, श्री महेशजी पोकळे शिवसेना विभाग प्रमुख खडकवासला मतदारसंघ, श्री गणेशजी पोकळे सरचिटणीस खडकवासला मतदारसंघ, त्याचबरोबर श्री दत्ताजी काळे सिंहगड भाग सहकार्यवाह, श्री चेतनजी होशिंग धायरी नगर कार्यवाह, श्री प्रसन्नदादा जगताप माननीय महापौर, श्री बाळासाहेबजी नवले माजी नगरसेवक, श्री अतुलजी चाकणकर, बापूसाहेब पोकळे सरचिटणीस भारतीय जनता पार्टी, श्री किशोरजी पोकळे ग्रामपंचायत सदस्य, सौ अश्विनीताई पोकळे माननीय माजी नगरसेविका धायरी, श्री सचिनजी मोरे उपाध्यक्ष पुणे शहर भाजपा, या सर्वांचे हार्दिक आभार. ओंकार योग साधनेचे सर्व साधक श्री बाळकृष्णजी पाटील आणि शरदजी बंकापुरे यांनी देखील या सभागृहामध्ये ज्या उपस्थित राहणाऱ्या ज्या श्रोते उपस्थित राहण्यासाठी अधिक परिश्रम केले त्यांचे देखील हार्दिक आभार. त्याचबरोबर भारतीय विचार साधनेचे साहित्य आपल्या या सभागृहामध्ये आपल्या सर्वांना राष्ट्रीय विचारांचे साहित्य उपलब्ध करून देणारे सर्व कार्यकर्ते आणि ज्ञात अज्ञात ज्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले त्यांचे देखील हार्दिक आभार. हा कार्यक्रम व्यवस्थित आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पाडण्यासाठी आवश्यकता असते ती एक चांगल्या कार्यकर्त्यांची, तर त्या सर्व स्वानंदच्या कार्यकर्त्यांचं देखील हार्दिक अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
राजमाता अहिल्यादेवी होळकर या इंदूरच्या सत्ताधीश राणी होत्या. त्यांनी धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकासासह सुशासन, लोककल्याण आणि मानवतावादी कार्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्या एक दूरदृष्टी असलेल्या शासक होत्या, ज्यांनी 18व्या शतकात माळव्यावर राज्य केले. त्यांच्या कार्यामुळे भारतीय इतिहासात त्यांना लोकमाता म्हणून ओळखले जाते. त्यांच्या कार्यामुळे अनेक ठिकाणी धार्मिक आणि सामाजिक सुधारणा झाल्या आहेत. अशा या कर्तबगार, न्यायप्रिय, परोपकारी राज्यकर्त्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित देवी हे एकल नाट्य सादर करते आहेत रश्मिताई देव. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी सोफ्यावर स्थानापन्न व्हावं. नाटकानंतर सौ गायत्री संकेत देशमुख या कल्याण मंत्र म्हणणार आहे आणि त्यानंतर द्वितीय पुष्प संपन्न होईल. नाटक
मी त्यांना म्हणलं, मला नाही भीती वाटत, मी माझ्या हातानं बनवलंय शिवलिंग आणि तुमच्या घोड्यानं तोडलं असतं म्हणजे. तशी ते हसायलाच लागले आणि मला म्हटले, घोड्यावर बसता येतं का? म्हटलं नाही, आज पतूर नाही बसले, पण शिकवलं तर बसीन. तशी ते माझ्याकडे कौतुकानच बघायला लागले. मला बी त्यांच्या त्या जाडसर मिशान डोळ्यातली माया लय भावली.
शिवोहम शिवोहम.
हे देवी, हा देश व संस्कृती सदैव आपली ऋणी राहील.
इथे अहिल्यादेवींच्या प्रसंगातले काही चित्र रेखाटले आहेत, ते आपण पाहू शकता. कलाकार आहेत प्राची महामुनी आणि इथे सुंदर रांगोळी रेखाटलेली आहे. कलाकार आहे गुणवंत सराफ. सौ गायत्री संकेत देशमुख यांना कल्याण मंत्र सादर करण्यासाठी इथे आमंत्रित करते. यानंतर कार्यक्रमाचे द्वितीय पुष्प संपन्न होईल.
कल्याण मंत्र म्हणूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती.